ग्रामीण भागातलं सर्वांचं आवडतं channel all in one G.
जय श्रीराम. मी सायली उल्हास शिंदे. आपण पाहत आहात all in one G news channel. आज आपण ढोकी नगरी येथे आलेलो आहोत. आपण पाहत आहोत की देशभरात श्रीराम प्राणप्रतिष्ठेनुसार वेगवेगळे कार्यक्रम होत आहेत आणि तेच कार्यक्रम पाहण्यासाठी आज आपण आले आहोत ढोकी येथील श्रीराम मठात. तर आपण चला तर मग आपण पाहूया. मोठ्या उपस्थितीने दर्शनासाठी आलेले आहे. तर दिसून येत आहे किती गर्दी झालेली आहे. तर पाहू शकता आपण भाविकांची श्रद्धा, भक्ती. चला तर मग आपण भाविकांची मनोगत ऐकूया. नाव काय? कुठून आलात तुम्ही?
आम्ही इथलेच आहे, ढोकीचे.
तर तुम्हाला कसं वाटतं इथे आल्यानंतर, म्हणजे ही सगळी गर्दी, ही भक्ती पाहून?
छान वाटतं सगळं.
व्यंकटदेव ज्यांचा आवाज ऐकताच हे वातावरण भक्तिमय होतं, त्यांच्याशी आपण जाणून घेऊया आजची दिनचर्या कशी होते.
आज सकाळी पहाट प्रभू रामचंद्राला अभिषेक करण्यात आला, महारुद्राला अभिषेक करण्यात आला आणि नंतर रामनामाचा स्वाहाकार आम्ही केला.
सुंदरकांडाचा पाठ.
सुंदरकांडाचा पाठ, हनुमान चालीसा आणि यज्ञ करून त्याची सांगता करण्यात आली. पंगत महाप्रसाद अशा पद्धतीचे कार्यक्रम झाले. तर या यज्ञामध्ये रामभक्त जे आहेत ते संपूर्ण राम मंदिरमय झालेले होते आणि रामभक्त सगळे लोक आलेले होते. काही परगावचे होते, गाव स्थानकातले लोक होते. यांनी महाप्रसादाचा लाभ घेतलेला आहे. जय सियाराम.
जय
जय सियाराम, जय सियाराम.
अतिशय उत्स्फूर्त आहे सगळं. अगदी रामभक्त सुद्धा इतक्या उत्स्फूर्ततेनं आले होते की विचारायलाच नको. त्यामुळे सगळं मंदिर सुद्धा राममय झालं होतं.
आज धुल जाएंगे, राम आएंगे.
जोर से बोल जरा.
मेरी झोपड़ी ते पर आज धुल जाएंगे, राम आएंगे.
इतका आतुरतेनं आम्ही इतक्या 500 वर्षापासून आम्ही एवढे सर्वजण ढोकीतले वाट पाहत होतो की हा दिवस कधी येईल. इतक्या आतुरतेनं आम्ही वाट पाहत होतो, तो दिवस आमचा आज आलाय आणि आम्ही एवढा आनंद उत्सव साजरा करतो की पूर्ण आम्हाला असं वाटतंय की 500 वर्षानंतर असला दिवस आम्हाला कधीच पाहायला भेटला नव्हता. आम्ही तो दिवस आज साजरा केलेला आहे. दिवाळीसारखा दीप उत्सव, रांगोळ्या, घरोघरी मिठाई करण्यात आलेली आहे, गुढ्या उभा करण्यात आलेल्या आहे. आज राम आएंगे आएंगे राम आएंगे, राम आएंगे आएंगे राम आएंगे.
जय श्रीराम. माझे नाव सायली उल्हास शिंदे. आज आमच्या ढोकी परिसरात ना अयोध्येसारखं वातावरण निर्माण झालेलं आहे. प्रत्येकाच्या मुखी फक्त राम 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 नाव आहे. आमच्या मनात प्रसन्नता निर्माण झालेली आहे, सकारात्मक ऊर्जा निर्माण झालेली आहे आणि असं वाटतंय की आमच्या घरी स्वतः राम आलेले आहेत. रामासारखं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि प्रत्येकाच्या मुखी फक्त राम. लहान मुलं सुद्धा राम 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 करत आहेत. आम्ही आज रांगोळी काढली, सडा मारला आणि प्रत्येकाकडे फक्त दिवाळीचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि असं वाटतं की राम स्वतः आमच्या ढोकी नगरीत आलेले आहेत. आणि माझ्याकडून आणि माझ्या ढोकी परिसरातील नागरिकांकडून तुम्हाला राममय भूमीच्या या राममय शुभेच्छा.
सांग बाळा.
माझे नाव साक्षी शहाजी शिंदे. आज आमच्या गावामध्ये राम उत्सव साजरा केलेला आहे. आजचा दिवस फक्त रामासाठी आहे. प्रत्येकाच्या मुखामध्ये फक्त राम राम राम. लहान मुलं असो किंवा मोठी माणसं, प्रत्येकजण फक्त राम म्हणतोय. आज आमच्या गावात, परिसरात सगळीकडे असं वाटतं की अयोध्या, आम्ही असं वाटतं इथे राहून अयोध्येचं दर्शन करतोय, आम्हाला असं वाटतंय. जय श्रीराम.
गुड.
मी राजश्री किशनराव पोद्दार ढोकी. आम्ही नेहमी इथे वारंवार असतो. श्याम महाराज इथं खूप छान आहेत. आम्हाला त्यांनी नेहमी उत्तेजन देतात की तुम्ही पुढे व्हा. त्यांनी भागवत कथा करतात. दिवाळीमध्ये पूर्ण काकडा एक महिना करतात आम्हाला.
विचार ऋतू, ऋतू विचार.
कसं वाटतं ह्या आनंद आजचा?
आजचा आनंद हा खूप अतिशय, म्हणजे आम्हाला आज वाटतंय आम्ही अयोध्येतच आहेत आणि आम्हाला मेरे तन में राम, मेरे मन में राम, कन कन में है राम राम, कन कन में है राम राम. जय श्रीराम,
जय श्रीराम.
आज सकाळपासून काय काय केलं?
आज सकाळपासून रांगोळ्या, जे नैवेद्य वगैरे असं सगळं सुरू आहे, पताका वगैरे. आणि आज आम्हाला जाऊन असं वाटतं की दिवाळीच साजरी व्हायला लागली आहे आणि आम्ही अयोध्येत आहोत आणि भेट आम्हाला घ्यावी अयोध्येत जाऊन रामाची असं वाटतंय, पण तरी पण आम्ही इथं सगळं साजरा करत आहोत आणि सणासारखंच पूर्ण सगळं चालू आहे.
आजचा आनंद हे कशातच न मोजता येणारा आनंद आहे. आज 500 वर्षानंतर रामाची स्थापना अयोध्येमध्ये होत आहे आणि रामलीलाची मूर्ती अतिशय सुंदर आहे. भारतातील 1 अब्ज 40 कोटी जनतेचा आनंदोत्सव साजरा आहे आणि आज खरोखरच दिवाळी आहे. 22 जानेवारी 2024लाच आजपासूनच खरी दिवाळी चालू झाली आहे. ढोकीतील प्रत्येक महिलांनी आपल्या आपल्या घरासमोर रांगोळी, दिवे, गुढ्या उभा केलेल्या आहेत.
काय सांगाल?
सनातन धर्मामध्ये प्रत्येक टायमाला चेतना निर्माण झालेली आहे, पण जी चेतना कमी झाली ती अयोध्येतील राम मंदिर स्थापनेमुळं पूर्ववत चेतना प्रस्थापित झाली. जय.
इतका आनंद झालेला आहे की न सांगण्यासारखा आहे. आनंदाश्रूने भरून आलेले आहेत. आज 500 वर्षाची जी ही होती अपेक्षा होती ती आज रामाच्या कृपेनं आज इच्छाने ते पूर्ण झालेली आहे. आणि आज आमच्या इथे ढोकीमध्ये सर्व ढोकीकरांनी आमच्या उत्सव साजरा केला आहे, दिवाळी साजरी केली आहे, गुढी उभा केल्यात, तोरण बांधलेले आहेत आणि उत्साहामध्ये आमचे गुरु श्री श्याम महाराज यांनी आज तर राम मंदिरामध्ये
यज्ञाचा नियोजन केलेलं आहे. सर्व भावभक्तिक आमच्या इथे आलेले आहेत आणि आज इतका आनंद झालेला आहे की तो न सांगण्यासारखा आहे. त्यामुळं मंदिरामध्ये उत्सवच उत्सव झाला आहे, दिवाळी साजरी होत आहे. आज आम्ही दिवे लावून मोठ्या प्रमाणात आम्ही दिवाळी साजरी उत्साह रामललाची दिवाळी साजरी करू आणि अयोध्येला जाण्याची खूप इच्छा आहे. आज एक ना एक दिवस आम्ही अयोध्येला जाऊ, रामललाचं दर्शन घेऊ, एवढीच अपेक्षा करते. जय श्रीराम.
वाटायला आता मंदिरात कधी जाईन, होम कधी बघीन, महाराजांची सेवा करी कसं करीन. आणि मला एक नाद आहे, मैत्रिणी गोळा करायच्या आणि मंदिरात काय होतंय ह्याची एक अपेक्षा असते सारखंच, की मला फार इच्छा आहे की मंदिरात काम करावे, देवाला वाढावं, हे करावं ते करावं.
दशरथ राजा दशरथाच्या वेळेस कौशल्या आणि दशरथाला आनंद झाला राम जन्माचा, तसाच आनंद दुसऱ्या वेळेस ज्या वेळेस रावणाला मारून राम अयोध्येत आले, गुढ्या पताका तोरणे सगळे काही उभारलं, तशाप्रमाणे आज सुद्धा रामाचे प्राण प्रतिष्ठा करत असताना इतका आनंद उत्सव आहे. पूर्ण भारत हे राममय अगदी झालेलं आहे आणि त्याबद्दल ह्या राममय झालेल्या भारताबद्दल या सगळ्यांच्या अपेक्षा जशा पूर्ण झाल्या राममय होऊन, तसं सगळ्यांना राम प्राणप्रतिष्ठेच्या अयोध्येचा लाभ मिळावा आणि दर्शन मिळावं, ह्याबद्दल सगळ्यांना विनंती.
पहिल्यांदा तर मी यांच्या आईवडिलांना धन्यवाद देतो की त्यांनी या दिवसाचं औचित्य साधून आपल्या मुलाला पण राम आणि सीताचं रूप दिलं, त्याबद्दल त्यांच्या पालकाचं अभिनंदन करतो.
बोर्ड आहे जय श्रीराम.
जय श्रीराम. जय श्रीराम म्हणा.
हे म्हणते, हे
म्हणा. जय श्रीराम.
हा म्हण तू बाळा म्हण. हा
जय श्रीराम.
करू झालं.
हा.
नमस्कार, मी सौरभ कुलकर्णी. साधारणपणे 500 वर्षाच्या या कालखंडानंतर आज जे प्रभू श्रीरामांचं मंदिर आहे ते अयोध्येमध्ये परत जन्मभूमी आपल्याला मिळाली आहे श्रीरामांची. तर या पार्श्वभूमीवर या क्षणाचे औचित्य साधून भारतामध्ये जे काही विविध प्रकारचे मंदिर आहेत त्यामध्ये आज विविध प्रकारचे धार्मिक कार्यक्रम, धार्मिक सोहळे ठेवले आहेत. असाच एक ढोकी येथील श्रीराम मठ हे देखील या सोहळ्याचा एक भाग होत आहे. आपण बघत आहोत की सकाळपासूनच मंदिर मठाचे जे मंडप आहे त्या मंडपामध्ये सकाळपासूनच उत्साहाचं एक वातावरण निर्माण झालं आहे. एक साईडला प्रभू श्रीरामांची मूर्ती आहे, मधल्या मंडपाच्या गाभाऱ्यामध्ये सकाळपासूनच महिला मंडळी आहे ते या ठिकाणी धार्मिक भजन, धार्मिक गीत गात आहेत. त्या बाजूलाच एक यज्ञ सुरू आहे मोठ्या प्रमाणात, तो यज्ञ आत्ता संपन्न झालेला आहे. मठाचे जे महाराज आहेत गुरु महाराज मठाधिपती जे श्याम महाराज रामदासी जे आहेत, त्यांनी सकाळपासून स्वतः लक्ष देऊन विविध कार्यक्रम स्वतःच्या डोळ्याखाली संपन्न करून घेतले आहेत. अनेक रामभक्त इथं आलेले आहेत आजचा सोहळा पाहण्यासाठी.
तिची आनंदाच्या अश्रूने भिजली, श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली सजली, आज अयोध्या सजली सजली. उद्या पताका तोरण साजे, रूपे घेती अवयव माझे. घ्या पताका तोरण साजे, रूपे घेती अवयव माझे. अभंग नौबत कंठामधुनी, दाही दिशा गाजली. आज अयोध्या सजली सजली, आज अयोध्या सजली सजली.
म्हणा सगळे.
पंचप्राणी लावून ज्योती, सर्वांगानी करीन आरती. पंचप्राण हे लावून ज्योती, सर्वांगानी करीन आरती. भक्तिभावती ताळमंडपी तालावर वाजली. आज अयोध्या सजली सजली, आज अयोध्या सजली सजली. सर्वस्वाच्या नैवेद्याने एकरूप होतो जीवने, तुझ्या कृपेची कृपवेली मनोमनी रुजली. आज अयोध्या सजली सजली, श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली सजली.
आजच्या दिवसाचं काय महत्व आहे, काय सांगाल तुम्ही?
गेल्या 500 ते 550 वर्षापासून ज्या दिवसाची अखंड हिंदू समाज वाट पाहत होता तो दिवस आज उजळलेला आहे. 500 वर्षापूर्वी ज्या बाबरानं राम जन्मभूमी या ठिकाणचं राम मंदिर उद्ध्वस्त करून तिथं बाबरी मशीद बांधली होती. 1992 साली कारसेवकांनी बाबरी मस्जिद पाडून मंदिरवरी आणलं आणि त्या न्यायालयाचा, विविध न्यायालयाचा वाद संपुष्टात येऊन सर्वोच्च न्यायालयानं आज 2 वर्षी जो निकाल दिला होता, मंदिर त्याच ठिकाणी झालं पाहिजे, त्याची न्यासमार्फत समिती होऊन मंदिराची उभारणी झाली आणि आज 22 जानेवारी रोजी त्या मंदिराची मूर्ती प्राणप्रतिष्ठा झाली. आणि या 500 वर्षाच्या इतिहासात असंख्य कारसेवकांनी, रामभक्तांनी जे आहुती दिली जीवाची, त्याचा आज सुवर्ण दिवस आज उजळलेला आहे. त्यामुळे सर्व समाज, हिंदू समाज आज दिवाळी साजरा करीत आहे. 1992ला जी कारसेवा झाली त्या कारसेवेत ढोकी येथून पण 13 जण त्या सेवेत सहभागी झाले होते. त्यानंतर विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून 2004-5 साली जे शिलादान कार्यक्रम झाला होता त्या कार्यक्रमाला बी आम्ही ढोकी येथून 5-6 जण हजर झालो होता. परंतु तेथून मुलायम सहकार असल्यामुळे त्यांनी आम्हाला त्या राम मंदिरापर्यंत जाऊ दिलं नव्हतं. फैजाबादमध्ये अटक केली होती. परंतु दुसऱ्या दिवशी आम्ही छुप्या मार्गानं राम मंदिराचं दर्शन घेतलं आणि आज या दिवसात तेथील दिवसाची आज आठवण झाली आणि अखंड हिंदू समाजाचं आज 500 वर्षाच्या लढ्याचा इतिहासाचा आज सुवर्ण झालेला आहे. या प्रसंगी एवढंच बोलतो आणि इथून पुढे सर्वांनी राम मंदिराचं जाऊन दर्शन खुलं करण्यात आलेलं आहे. इथून पुढे सर्व भावी भक्तांनी राम मंदिरात अयोध्येत जाऊन दर्शन घ्यावं. या प्रसंगी एवढंच बोलतो.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
बऱ्याच वर्षाच्या प्रतीक्षेनंतर आपल्या भारत देशामध्ये राम मंदिराची उभारणी आजच्या मुहूर्तावर करण्यात आलेली आहे. या राम मंदिराच्या उभारणीमुळे निश्चितपणाने एक हिंदू धर्मामध्ये एक चांगल्या प्रकारचे एक नवचैतन्य त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे आणि त्याच्यामुळं निश्चितच लोकांचा धार्मिक भावना ही निश्चितच वाढेल आणि त्या दृष्टीनं एक सकारात्मक ऊर्जा त्या दृष्टीनं लोकांमध्ये निर्माण होईल. आमच्या ढोकीमध्ये आमचं जे ढोकीचं राम मंदिर आहे याला पण खूप मोठा एक इतिहास आहे. गेल्या 300-400 वर्षापासून इथं मोठे उत्सव त्या ठिकाणी होतात. आजही या ठिकाणी होम हवन एक उत्सव त्या ठिकाणी झाला आणि यामुळे या गावामध्ये एक भक्तिमय वातावरण आज निर्माण झालेलं आहे. आज आपल्या अखंड भारतामध्ये एक दिवाळीचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. असंच वातावरण प्रत्येक वर्षी या दिवशी या निमित्तानं निश्चितपणे निर्माण होईल.
रामभक्तांना काय आव्हान आहे आपलं? रामभक्तांना काय आव्हान कराल या दिवसाच्या निमित्ताने?
राम भक्तांना माझं असं आव्हान राहील की हा दिवस हा एक राम मंदिर स्थापनेचा दिवस हा प्रत्येक वर्षी एक धार्मिक विधीने किंवा धार्मिक एक सुरुवात म्हणून त्या ठिकाणी साजरा करण्यात यावा आणि त्यामुळे निश्चितच लोकांची एक धार्मिक भावना त्या ठिकाणी जागृत होईल आणि निश्चितपणे लोक एक चांगल्या दिशेने किंवा चांगल्या प्रवृत्तीने वाटचाल आपली करतील. यामुळे म्हणजे रामाचं जे हे होतं त्या युगामध्ये त्याप्रमाणेच हे पुढचं युगसुद्धा म्हणजे रामाच्या याच्यावरती चालेल असे या ठिकाणी निश्चितपणे पुढच्या काळामध्ये त्या.
रामललाच्या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्तानं या ढोकी गावामध्ये राममठाच्या परिसरामध्ये आणि संपूर्ण वातावरण राममय झालेलं आहे. आज ढोकी गावचे पोलीस पाटील आपल्या समोर आहेत. राम भक्तांना काय आव्हान कराल असं तुम्हाला सांगायचं बरं?
आज साधारण 500 ते 550 वर्षाच्या संघर्षानंतर आज अयोध्या येथे राम मंदिराच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा विविध न्यायालयाच्या लढ्यातून विविध लाखो राम भक्ताच्या आहुतीनं आज संपूर्ण होत आहे. आणि राम भक्तांना माझं आव्हान आहे, इथून पुढे ज्यावेळेस 1500 1550 साली ज्यावेळेस बाबरानं राम मंदिरावर हल्ला केला आणि राम मंदिर उद्ध्वस्त केलं आणि हिंदूची जी भावना होती त्या भावनेला कुठंतरी ठेच पोचवण्याचा प्रयत्न केला. इथून पुढे कुठल्याच मंदिरावर असा हल्ला न होता, हल्ला होऊ द्यायचा नसेल तर प्रत्येक हिंदू धर्मियाच्या भक्तांनी, तरुणांनी यासाठी धर्मासाठी प्रथम सक्षम असलं पाहिजे. कुठलाही हल्ला, कुठलाही काय झालं तरी धार्मिक भावना एवढी तीव्र पाहिजे की ज्याप्रमाणे बाबरानं हल्ला केल्यानंतर बाबराचा हल्ला यशस्वी झाला, इथून पुढे कसलाही हल्ला कुठल्याही धर्माचा जर हिंदू धर्माच्या कुठल्याही धार्मिक स्थळावर जर झाला तर हिंदू इतका सक्षम झाला पाहिजे की कसलाच हल्ला एकतर कुणी करण्याचा प्रयत्न आणि विचारसुद्धा करू नये आणि केला तरी त्याच पद्धतीनं त्याच्यापेक्षा जास्त तीव्रतेने तो हल्ला परतून लावायची आपल्या हिंदू धर्मात तेवढी ताकद पाहिजे. या प्रसंगी सर्व राम भक्तांना आणि हिंदू धर्मियांना एवढीच मी आव्हान आणि विनंती करतो की इथून पुढे कुठलाही कसलाही इथून कितीही पिढ्यात असले, कितीही बाबर येऊ द्या, आपण तिथल्या तिथंच त्या बाबरासारख्याला ठेचलं पाहिजे आणि हिंदू धर्मियांची धार्मिकता अशीच अखंड राहिली पाहिजे, एवढंच या प्रसंगी सांगतो.
श्रीराम जय जय श्रीराम, जय जय श्रीराम.
एकंदरीत पाहता आजचा हा दिवस आनंदाचा आणि उत्साहाचा प्रत्येक रामभक्ताचा होता. आणि आज रामललाच्या प्राणप्रतिष्ठेच्या अनुषंगाने आपण ढोकी येथील राममठावर आलो आणि येथे पाहिले की आपण प्रत्येकाच्या मनात रामाविषयी असणारं प्रेम, भक्ती आपण पाहिली. रामभक्तांना माझ्याकडून जय श्रीराम. मी Sayali Shinde, all in one Zee news channel, Dharashiv ढोकीहून. नमस्कार.
ग्रामीण भागातलं सर्वांचं आवडतं channel all in one G.